मित्रांनो, आता बघा मी तुम्हाला दाखवते. सकाळपासून मी आवरा लागले पण कामच आवरत नाही आहे. आता घराची अवस्था बघा, हं, दाखवते.
मम्मा, ई काय?
हो,
ई काय?
इंडक्शन आहे पिल्लू. And it's perfectly done. Upma. हा हॉल आहे. हॉलमध्ये भरपूर पसार पडला होता. सगळं आता हॉलमधलं आवरलं, सगळं क्लीन केलं हॉल पूर्ण. वाजले चार बरं का. सकाळपासून आवरते, फक्त हॉल क्लीन झाला आहे आता. आणि किचनमधली भांडी घासाय घेतलेत. मी वरती भांडी घासेपर्यंत हिनं काय केलं आहे, पीठ घेतले, पिठामध्ये पाणी वगैरे कालवले आणि सगळं घरात पसारा बघा. हे सगळं श्रीशानं आत्ता केलं मी भांडी घासेपर्यंत. अजून भांडी पण माझी पूर्ण झालेली नाहीत. या अवस्था बघा, ही बेडरूमची अवस्था बघा. बेडरूम मगाशी मी स्वच्छ केली ती, पूर्ण क्लीन केली ती. जसं मगाशी आत्ता हॉल तुम्हाला दाखवला, जसा हॉल आत्ता आहे तसा बेडरूम होतो. मी भांडी घासेपर्यंत, मी तिकडं आवरेपर्यंत हिनं काय केले बघा, सगळं बेडरूमचं असं करून ठेवले हिनं. शिशू माझी फार पसारा करते, फार आवरत नाही मला घर. ही कपडे अजून वाळत घालायचे, तिकडे गॅस संपलाय म्हणून इंडक्शनवर दूध तापवाय ठेवलंय, तिला दूध द्यायचंय, तिला लागली भूक. आता दुसरं काही करू शकत नाही आहे, उपाशी राहायला नको म्हणून दूध देते तोपर्यंत.